केम ग्रामस्थांसाठी आणि केममधील विद्या- विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि ती म्हणजे ज्याने हत्तीचं बळ अंगात येतं त्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्प सर, अमोल भाऊ मस्के या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. त्यामुळे या इंग्लिश स्कूलचं सर्व विद्यार्थ्यांचं व मुख्याध्यापक शिक्षक स्टाफचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि यानंतर सत्कार समारंभ संपलेला आहे. यानंतर माननीय सागरराजे तळेकर निमित्त एस एस सी टॅलेंट सर्च परीक्षा घेण्यात आली होती, त्यांचं बक्षीस वितरण या ठिकाणी होणार आहे. तरी त्या बक्षीस वितरणाचं सूत्रसंचालन वाघमारे सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर. आपल्या गावातील युवा नेते अध्यक्ष सागरराज तळेकर यांच्या संकल्पनेतून बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपल्या केम गावातील सर्व एस एस सी विद्यार्थ्यांसाठी हा जो काय उपक्रम आहे, हा उपक्रम आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा मला वाटतं महाराष्ट्रामध्ये कोणत्याही ठिकाणी राबवला नसेल असा हा नाविन्यपूर्ण उपक्रम. जी परीक्षा आहे ती परीक्षा घेण्यात आली. त्यानंतर माध्यमिक व उच्च माध्यमिक तळेकर सर यांच्या शुभहस्ते हलकं होण्यास मदत यांचे जर प्रतिनिधी असतील तर त्या यांचाही सन्मान मार्गदर्शनाखाली या स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. खरोखर त्यांचे आम्ही चारही शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी खूप खूप ऋणी आहोत. हे जे यश मिळवलेलं आहे त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होईल. त्यांनी त्या विद्यार्थिनीला श्री सचिन सन्माननीय नितीनजी कटके साहेब, संभाजी ब्रिगेड करमाळा तालुका केलेला आहे. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या विद्यार्थिनीचा या ठिकाणी एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड तळेकर यांच्याकडून प्रत्येकी पाचशे एक
आहे.
विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून या विद्यार्थी.